नमस्कार, मी डॉक्टर विद्या देशपांडे. शब्द कौमुदी यांच्या कविता काळजात घुसली या उपक्रमांतर्गत मी कविवर्य कुसुमाग्रज यांची कविता सादर करते. ही कविता कुठल्याही संग्रहातली नाही. कुसुमाग्रजांच्या निधनानंतर वर्तमानपत्रात अनेक लेख छापून आले होते, त्यात मला ही कविता मिळाली आणि माझ्या काळजात घुसली, म्हणून मी ते आता आपल्याबरोबर शेअर करत आहे. आयुष्याचे सगळे सोहळे अनुभवून झालेत, आता एकच मावळतीचा रंग तनामनात डोळ्यात उतरला आहे आणि या टप्प्यावर परिपक्वतेबरोबर वस्तू वस्तुस्थिती स्वीकारण्याची ताकद आलेली आहे. पूर्ततेची आस आहे, आधी तिथे अंत ही जाणीव झाली आहे आणि श्वासाचं गणितही उमगलेलं आहे. ऐका तर कविता. उगवतीचं ऊन आता मावळतीला पोहोचलं आहे. उगवतीचं ऊन आता मावळतीला पोहोचलं आहे. मार्गक्रमण मार्गापेक्षा स्मरणात अधिक साचलं आहे. उगवतीचं ऊन आता मावळतीला पोचलं आहे. मार्गक्रमण मार्गापेक्षा स्मरणात अधिक साचलं आहे. तक्रार नाही, खंत नाही, तक्रार नाही, खंत नाही, पूर्तीसाठीच प्रवास असतो. तक्रार नाही, खंत नाही, पूर्तीसाठीच प्रवास असतो. केव्हा तरी मिटण्यासाठी काळजामधला श्वास असतो. वाट केव्हा वैरीण झाली, वाट केव्हा वैरीण झाली तरी वृक्ष प्रेमळ होते. वाट केव्हा वैरीण झाली तरी वृक्ष प्रेमळ होते. साती रंग भेटून गेले, निळाईशी जडले नाते. काळोखलेल्या गुहेत देखील धडपडणारे किरण होते. काळोखलेल्या गुहेत देखील धडपडणारे किरण होते. देवळामधल्या दिव्यांनाही स्नेहाअभावी मरण होते. वाजत गाजत वरात आता वेशीपाशी आली आहे. वाजत गाजत वरात आता वेशीपाशी आली आहे. जिव्हाळ्याच्या चिता पेटवीत बरीच पायपीट झाली आहे. माथ्यावरचा आभाळ बाबा सवाल आता पुसत नाही. माथ्यावरचा आभाळ बाबा सवाल आता पुसत नाही. पृथ्वी झाली पावलापुरती, आल्याड पल्ल्याड दिसत नाही, आल्याड पल्ल्याड दिसत नाही. उगवतीचं ऊन आता मावळतीला पोचलं आहे. मार्गक्रमण मार्गापेक्षा स्मरणात अधिक साचलं आहे. धन्यवाद. आता मी माझी एक रचना सादर करते. आयुष्याची उतरण सुरू झालेली आहे. आत्ताच कुसुमाग्रजांची कविता आपण ऐकली. माझ्याही मनात काहीसे विचार आले.
आणि आठवणींची उजळण झाली. तरुणपणातले दिवस आठवायला लागले. त्यावेळची ती मस्ती, ती रंगीन स्वप्न, सारं सारं काही आठवायला लागलं आणि मन व्याकुळ झालं. ऐका तर, कवितेचं शीर्षक आहे उतरण. उतरण आली आयुष्याची, उतरण आली आयुष्याची, उजळण झाली आठवणींची. उतरण आली आयुष्याची, उजळण झाली आठवणींची. यावे फिरुनी क्षण सोनेरी, पुनश्च मखमल तारुण्याची. उतरण आली आयुष्याची. काजळ भरल्या डोळ्यांमध्ये अनंत स्वप्ने रंगबिरंगी. काजळ भरल्या डोळ्यांमध्ये अनंत स्वप्ने रंगबिरंगी. श्वास सुगंधी अधीर मनते, श्वास सुगंधी अधीर मनते, चैत्र पालवी अंगोअंगी. उतरण आली आयुष्याची, उजळण झाली आठवणींची. सुंदर होती दुनिया सारी, सुंदर होती दुनिया सारी, आला तो क्षण होता भारी. सुंदर होती दुनिया सारी, आला तो क्षण होता भारी. स्मरणगंध दरवळतो आता, स्मरणगंध दरवळतो आता, आठवते ती स्वप्न माधुरी. उजळण केले आठवणींची, उतरण आली आयुष्याची, उजळण झाली आठवणींची. भरले डोळे सायंकाळी, भरले डोळे सायंकाळी, घन व्याकुळले मन आभाळी. भरले डोळे सायंकाळी, घन व्याकुळले मन आभाळी. बरसत गेल्या स्मृती अनावर, बरसत गेल्या स्मृती अनावर, भिजत राहिल्या रिक्त ओंजळी, भिजत राहिल्या रिक्त ओंजळी. उतरण आली आयुष्याची, उजळण झाली आठवणींची. धन्यवाद. आपल्याला जर ही कविता आवडली असेल तर आपण लाईक करा, शेअर करा आणि शब्द कौमुदी या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.